नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन डोनट. अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल असा हा आजचा पदार्थ आहे. तर वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाव किलो इतकं बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 ब्रेडच्या स्लाइस या पद्धतीने तुकडे करून घालून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहेत. इथे आपण ब्रेड मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. याने आपल्या donut ला छान बाइंडिंग येतं. आता आपण जे चिकन घेतलेलं आहे ते आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला 1 टेबलस्पून इतकी आलं आणि लसणाची पेस्ट सुद्धा काढून घ्यायची आहे. आता आपण पुन्हा मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. इथे आपण चिकन मिक्सरला अगदी बारीक फिरवून घेतलेला आहे. हे बघा या पद्धतीने. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व चिकन इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्येच एक आपण मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता आपण यामध्ये काढून घेणार आहोत. एक मूठभर कोथिंबीर, यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून हळद काढून घ्यायची आहे, अर्धा टीस्पून धने आणि जिरेची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून लाल तिखट, यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून काळी मिरीची पावडर काढून घ्यायची आहे, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि 2 बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत, हे सुद्धा यामध्ये काढून घेऊया. हाताने सर्व जिन्नस व्यवस्थित आपण हाताने असे कुस्करून घेणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. donut साठी लागणारं इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हात मी थोडेसे ओलसर करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचे donut तयार करून घ्यायचे आहेत. हातावर थोडंसं गोल करून घेऊया. मध्यभागी आपल्याला बोटाने या पद्धतीने होल करून घ्यायचा आहे आणि असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
इथे आपला चिकन डोनट बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व donut तयार करून घेणार आहोत. इथे मी काही चिकन डोनट तयार करून घेतलेले आहेत. इथे एक अंड फोडून घेतलेला आहे. आपण थोडंसं फेटून घेऊया. इथे आपला अंड फेटून झालेला आहे. इथे मी थोडेसे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. आता आपण लगेचच donut तयार करणार आहोत. यामधला आपल्याला एक donut घ्यायचा आहे, अंड्यामध्ये डीप करायचा आहे. हे बघा, त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला हा चांगला डीप करून घ्यायचा आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण सर्व donut तयार करून घेणार आहोत. इथे आपले चिकन डोनट तळण्यासाठी तयार झालेले आहेत. जर का तुम्हाला स्टोअर करून ठेवायचे असतील तर ब्रेड क्रम्समध्ये मिक्स केल्यानंतर तुम्ही फ्रीझरला हे स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. आता आपण हे तळून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला donut सोडून घ्यायचे आहेत. तर तेल गरम आहे म्हणून मी चमच्याने या पद्धतीने सोडून घेते. लो ते मीडियम गॅसवरती चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. इथे आपले donut छान गोल्डन रंगावरती तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपले क्रिस्पी चिकन डोनट बनवून तयार झालेले आहेत. दिसायला जितके सुंदर दिसतायत चवीला तितकेच चविष्ट लागतात. तर याच पद्धतीने चिकन डोनट घरी करायला अजिबात विसरू नका. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.